दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय, त्यामुळे आता शेती पिकांचं नुकसान होतंय आणि आता जीवितहानी सुद्धा होताना दिसते. गोंदियात अवकाळीमुळे 230 घरांचं नुकसान झालेलं आहे. एकाचा मृत्यू झाल्याची ही माहिती समोर येते. त्याचबरोबर घरांसह जनावरांच्या गोठ्यांचंही नुकसान झाल्याची बातमी समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय, शेती पिकांचं नुकसान होतंय, शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याचबरोबर गारपिटीचाही तडाखा पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता नुकसान पंचनामा करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या अशी मागणी जोर धरू लागली असली तरी अनेक ठिकाणी वीज कोसळण्याच्याही घटना घडताना दिसतायत आणि यात अनेक प्रकारे जीवितहानी होताना दिसतायत, जनावरं दगावतायत, त्याचबरोबर मनुष्यहानी सुद्धा होते. गोंदियात अवकाळीमुळे 230 घरांचं नुकसान होत आहे. एकाचा मृत्यू झाल्याची ही माहिती समोर येते. घरांसह जनावरांच्या गोठ्यांचंही नुकसान झालंय.
गोंदिया जिल्ह्यात एकूण एप्रिल आणि मे महिन्यात अवकाळी पावसामुळे आपल्याकडे एकूण 230 घरांचं, अंशतः घरांचं आणि एक पूर्णतः घराचा तसेच 74 गोठे याचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये जे मनुष्यहानीचे आणि जनावरांच्या जे मृत्यू झालेले आहे याला जे ग्रँट आलेली आहे आणि ते ग्रँट संबंधित तहसीलदारांना वितरितसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये जे घरगोठे आहेत यांची डिमांड शासनाला आता जाणार आहे. मे महिन्याच्या शेवटी एप्रिल आणि मे दोन्ही महिन्याची जे डिमांड आहे ते शासनाला सादर करण्यात येईल.